Uddhav Thackeray हे येत्या गणेशोत्सवामध्ये राज ठाकरेंच्या shivtirth या निवासस्थानी जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. ही माहिती सूत्रांनी ABP Majha ला दिली आहे. Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त Matoshree वर गेल्यानंतर आता थोरले ठाकरे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी कधी येणार अशी चर्चा सुरू होती आणि गणेशोत्सवामध्ये 27 किंवा 28 ऑगस्टला Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरी जाण्याची शक्यता आहे अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. आणि यावरच राज्यमंत्री ashish jaiswal यांनी प्रतिक्रिया दिली, आपण पाहूयात.
ते एकत्रित आले नाही आहे आणि ते एकत्रित येतील, कारण की जर ॲडजस्टमेंटची भूमिका घेतली असती तर आज ही अवस्था झाली नसती. आता मी मागे सांगितलं की सब कुछ लुटा के होश में आया तो क्या किया, ही जी परिस्थिती आहे ती त्यांच्यासमोर आलेली आहे. त्यामुळे या दोघांचं म्हणजे कदाचित एखाद्या निवडणुकीसाठी एकत्रित येतील, परंतु ॲडजस्टमेंट होईल असं मला वाटत नाही.